लाडकी बहीण करतात, पण लाडकी बहीण समोर इतकी सक्ती आणतात, त्याच्यावर आपली काय प्रतिक्रिया?
पहिली गोष्ट तर लाडकी बहीण लाडकी बहीण जरी त्यांनी म्हटलं तरी त्यांनी मला सावत्र बहीण म्हणून सिद्ध केलं ह्या Election मध्ये. महत्त्वाचा विषय, लाडकी बहीणचे जरी पैसे महिलांना मिळत असतील, मी घेत नाही, कारण का मी इन्कम टॅक्स पेयर आहे. मी स्वतः एक बिझनेस वुमन आहे. मी माझं पोट स्वतः कमवून भरून खाऊ शकते, ह्यांच्या भिकेची मला गरज नाही आहे. दुसरं, जर बाकीच्या माझ्या गरीब गरजू महिलांना 1500 रुपये मिळत असतील तर ह्याच्यामध्ये कुठल्या सरकारची मेहरबानी नाही आहे. हा पैसा आम्ही सर्व जनता जो टॅक्स भरतो त्या टॅक्सच्या रूपी भरलेला जो पैसा आहे तोच आमच्या महिलांना मिळतो आहे. त्याच्यामुळे कोणीच आमच्यावरती मेहरबानी करत नाही, कारण त्यांच्या ते घरचे पैसे नाही आहेत. दुसरा विषय, आज ह्या प्रभाग क्रमांक 3मध्ये जेव्हा ह्या निवडणुकांचं हे चालू होतं त्यावेळेला या भाजपच्या लोकांकडून बराचसा सत्तेचा गैरवापर केला गेला. इथे लोकांना पैसे वाटप केले गेले, इथे लोकांना मिक्सर वाटप केले गेले. वारंवार आम्ही पोलिसांना आणि निवडणूक आयोगाला कंप्लेंट्स करून सुद्धा आम्हाला दाद दिली गेली नाही आहे. आमच्या प्रभागातल्या प्रत्येक माणसांना बोलावून दम दिला गेला आहे. म्हणजे जे लोक विकायला तयार नव्हते स्वतःला, जे पैशाला भीक घालत नव्हते किंवा जे मिक्सर घ्यायला तयार नव्हते, असल्या लोकांना बोलून तिकडे दम दिला गेला ह्या भाजप सरकारच्या माध्यमातून. इकडचे सर्व जे पण बिल्डर्स वगैरे असतील त्या बिल्डर्स लोकांना बोलून सुद्धा दम दिला गेलेला आहे. आणि माझ्या एरियात जे बिल्डर आहेत रामजीभाई, त्यांना सुद्धा दम दिला गेलेला आहे. आणि मी त्यांची बाजू समजू शकते, कारण त्या बिल्डरकडे बहुतांशी माझ्याच एरियात राहणारे लोक बिचारे पोटापाण्यासाठी नोकरीधंदा करतात. त्याच्यामुळे त्यांची मी बाजू समजू शकते की बघा, ही BJP सरकार जेव्हापासून ह्या सत्तेमध्ये आलेली आहे त्या लोकांनी फक्त ED आणि CBI लावून बिझनेसमॅन लोकांना.
पण संतुष्ट आहे का?
नाही, मी मुळीच संतुष्ट नाही आहे. कारण Election चा जेव्हा प्रचार चालू होता त्या दरम्यान या भाजपाकडनं लोकांना मिक्सर वाटप करण्यात येत होते, लोकांना पैशाचे वाटप करण्यात येत होते. त्याचप्रमाणे जी लोकं पैशाला किंवा त्यांच्या मिक्सरला दाद देत नव्हते तसल्या लोकांना बोलावून दम देण्यात येत होते. इकडे प्रभाग क्रमांक 3मध्ये राहणारे जेवढे पण बिझनेसमॅन असतील, बिल्डर असतील, त्यांनासुद्धा दम दिला गेलेला आहे. आणि त्याच्यामुळे कुठेतरी जनता घाबरलेली होती. काही लोकं पैशाने विकले गेले असतील, मला नाही माहिती. परंतु ज्या दिवशी निवडणुका होत्या त्या दिवशीसुद्धा हे भाजपचे जे नगरसेवकचे उमेदवार उभे होते ते प्रत्येक बूथवरती बसून कायद्याला धाब्यावर बसवून प्रत्येक बूथच्या समोर, म्हणजे जिकडे आपलं केंद्र आहे त्या केंद्राच्याच बाहेर जवळ, म्हणजे असं मला वाटतं 10-15 मीटराचं पण अंतर नसेल ते, तिकडे बसून ते प्रत्येक लोकांना सांगत होते की 4 नंबरला कमळाला वोट द्या. त्याचप्रमाणे प्रत्येक केंद्राच्या जवळ त्यांची 15 ते 20 माणसं उभी होती सांगण्यासाठी की कमळाला आणि 4 नंबरला वोट द्या. अशा प्रकारे लोकांना ते लोक प्रत्येक वेळेला प्रभाव टाकत होते.
ह्याची कमतरता म्हणून इलेक्शनच्या दिवशी झाल्यानंतर जेव्हा काउंटिंग होतं त्या काउंटिंगच्या वेळीसुद्धा तिकडे एवढा भोंगळ कारभार झाला. आम्ही जेव्हा सुरुवातीला सगळे उमेदवार तिकडे पोचलो प्रभाग क्रमांक 3चे, तर जे पोस्टल वोट असतं ते पहिलेच त्याचे सील ओपन होते. ज्या वेळेला मी त्याच्यावर आक्षेप घेतला, हे आमच्यासमोर का उघडले गेलेले नाही आहेत, तर त्याच्यावरती त्या ज्या RO madam होत्या त्या म्हणाल्या की तुम्ही CCTV footage बघा. मग बरं, आम्ही CCTV footage बघायला गेलो, त्या फुटेजमध्ये सुद्धा कुठेच ते पोस्टल वोट ओपन केले आणि ते 25 आहेत असं आम्हाला कुठेही दिसलं नाही. पुढची स्टेप, EVM machine बघितलं तर त्या EVM machine सगळ्या ओपन होत्या, सगळे सील ओपन. पुन्हा मी आक्षेप घेतला की म्हटलं ह्या EVM machine कायद्याच्यानुसार, निवडणूक आयोगाच्या कायद्यानुसार त्या आमच्यासमोर उघडल्या गेल्या असायला पाहिजे होत्या, मग ते सील ओपन का आहेत? आणि जर मॅडम हे सील ओपन असतील तर तुम्ही निवडणुका घेऊ शकत नाही, म्हणजे काउंटिंग निवडणुकांचं तुम्ही करू शकत नाही. परंतु त्या ज्या RO madam होता शीतल देशमुख, त्यांनी उलट मलाच दम दिला. त्या म्हणला काउंटिंग होऊनच राहील आणि जर तुम्ही ह्या कामामध्ये अडथळा आणला तर आम्ही महिला पोलिसांना बोलवू आणि तुम्हाला ह्या वॉर्डमधून बाहेर काढू, अशा प्रकारची धमकी त्यांनी मला दिली. आणि त्यांनी त्यांचं ते असंवैधानिक मार्गाने झालेलं जे हे होतं ते काउंटिंग त्यांनी चालू केलेलं त्या दिवशी.
मॅडम, आणखी एक पक्ष होते काँग्रेसचे, ते पण विरोध केला होता का?
हां, म्हणजे काँग्रेसच्या लोकांनी पण विरोध केला होता, त्याच्यानंतर जे आपले NCPचे असतील त्यांनी विरोध केला होता, सपाचे होते त्यांनी पण विरोध केला होता. म्हणजे आम्ही 3-4 लोकांनी तर विरोध तिकडे धरलाच होता की हे असं व्हायलाच नाही पाहिजे. पण एक महिला म्हणून मी तिकडे एकटीच भांडत होती आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी कायद्याला ढाब्यावर बसवून ती काउंटिंग करूनच घेतली, जी असंवैधानिक होती. ती कायद्याच्या दृष्टिकोनातून व्हायलाच नव्हती पाहिजे जर EVMचे सील आधीच ओपन होते तर. पण तरीसुद्धा दबावतंत्र त्यांचं, म्हणजे केंद्र सरकार त्यांचं भाजपाचं, राज्यात त्यांचं, त्याच्यामुळे निवडणूक आयोग तुम्हाला सगळ्यांना माहिती त्यांच्या घरचंच भांडी घासतंय, त्यामुळे आमचं ऐकणार कोण? पोलीस प्रशासन त्यांच्या घरचं बावले आहेत त्यांच्या हातचे, मग आमचं ऐकणार कोण? त्याच्यामुळे आमचं काहीही न ऐकता त्यांनी ते काउंटिंग केलं. <clears throat> बरं, काउंटिंग केलं, 3 राऊंड झाले. 3 राऊंड झाल्याच्या नंतर टोटल मतदान त्या लोकांनी 19,160 समथिंग काहीतरी सांगितलं. मी तिकडेही लगेच आक्षेप घेतला, कारण ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी टोटल मतदान होतं 26,651. मी लगेच तिकडे आक्षेप घेतला, त्या RO मॅडमला बोलली, मॅडम जर एवढं मतदान झालेलं होतं काल तर आज हे 19,000 वोट कसं झालंय, आमचे 7,000 वोट्स कुठे गेले? त्याच्यानंतर त्या मॅडम त्यांच्या रूममध्ये गेल्या, त्यांची माणसं बघून काय खिचडी पकवली मला नाही माहिती, 10 ते 15 मिनटं त्या लोकांनी खूप वेळ काढला, परत बाहेर आल्या आणि म्हणाल्या की आपण आता रिकाउंटिंग घेऊया. बरं, नंतर पुन्हा रिकाउंटिंग चालू झालं. रिकाउंटिंग झालं, 3 राऊंड संपले, त्यांनी सांगितलं हा शेवटचा राऊंड आहे. त्याच्यानंतर सुद्धा ते वोट्स काहीतरी 25,000 आणि समथिंग काहीतरी अमाऊंट होती, ती आकडा होता, तरीसुद्धा आपले वोट टॅली होत नव्हते, तरीसुद्धा 700-750 वोट त्यात कमी पडत होते. मी पुन्हा आवाज उचलला की आत्तासुद्धा हे कालचे झालेले मतदान आणि तुम्ही सांगताय तो आकडा अजूनही टॅली होत नाही. त्याच्यावर पुन्हा त्या मॅडम आतमध्ये जाऊन बसल्या, पुन्हा त्या लोकांनी काहीतरी काहीतरी खिचडी पकवली, परत बाहेर आल्या आणि आता म्हणतायत आमच्याकडनं एक मशीन उघडायची राहूनच गेलेली आहे आणि ती मशीन आता आम्ही आणून तुमच्यासमोर उघडतोय.
त्या मशिनीमध्ये सुद्धा काहीतरी 700-750 मतदान होतं. तिकडे पण मी आघाडीवर होते. 354 मतं मला त्याच्यामध्ये आहेत आणि दरेकर माझ्या मागे आहेत त्या ह्याच्यावरती. मला विचारायचं आहे, निवडणूक आयोग तिकडे इलेक्शनचे काउंटिंग घेत होते का काय खेळ खेळत होते? म्हणजे अशा प्रकारचं एवढा हलगर्जीपणा इलेक्शनच्या ठिकाणी, जिकडे आपल्या मुंबईचं भवितव्य अवलंबून असतं, जिकडे आपल्या Maharashtra च्या नागरिकांचं भवितव्य अवलंबून असतं, त्या ठिकाणी असा दुर्लक्षपणा आणि असा म्हणजे मला ते काही कळलंच नाही की नक्की काय. म्हणजे हे फक्त जनतेला मूर्ख बनवायचा तिकडे कार्यक्रम चालू होता. त्या लोकांनी ठरवून ठेवलं होतं की एवढे एवढे वोट्स ह्याच माणसाला जाणार आहेत आणि ह्यालाच आम्ही विनर घोषित करणार आहोत, हे त्यांनी पूर्वीच ठरवून ठेवलेलं होतं. असं एकंदरीत त्यांचा तो भोंगळ कारभार बघून मला तिकडे हे जाणवलं.
आपण काय तक्रार करणार का मॅडम?
हो, डेफिनेटली जो काही भोंगळ कारभार ह्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून आणि हे जे दबावतंत्र चालवणारं जे सरकार आहे त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे, निवडणुकीदरम्यान, निवडणुकीच्या दिवशी आणि इलेक्शनच्या मतदानाच्या दिवशी, मोजणीच्या दिवशी जो काही भोंगळ कारभार झाला आहे, ह्या प्रत्येक गोष्टीवरती मी नक्कीच आवाज उठवणार, मी नक्कीच त्याच्यावरती कारवाई करणार आहे.
वरिष्ठ नेत्यांशी काय बोलणं झालं आहे?
आमचं मातोश्रीला माझं बोलणं चालू आहे आणि ह्याचा पुढचा मार्ग आणि ह्याचं पुढचं मार्गदर्शन की कशा प्रकारे आणि काय करायचं ते त्यांच्याकडनं मला येणार आहे. मला त्यांनी सांगून ठेवलं की जे पण मुद्दे आहेत ते तुम्ही व्यवस्थित काढून ठेवा आणि मग पुढचं आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू, त्या प्रकारे माझं पुढचं मार्गक्रमण असणार आहे.